सेनगाव तालुक्यातील वटकळी या ठिकाणी जलजीवन मिशन अंतर्गत करण्यात येणाऱ्या विकास कामाची चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. या आंदोलनामध्ये देवराव शिंदे, केशव शिंदे, रामेश्वर पोले, भारत शिंदे यांच्यासह काही ग्रामस्थ सहभागी झाले आहेत. तर या ठिकाणी सेनगाव पोलिसांच्या वतीने बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हर घर जल योजना या योजनेतून वटकळी ग्रामपंचायतसाठी 1 कोटी 62 लाख रुपयाचा निधी आला होता. तर त्या निधीचा गैरवापर करून हिंगोली जिल्ह्यातील सर्वात बोगस असणाऱ्या वैष्णवी कंस्ट्रक्शन नावाच्या कंत्राटदाराला हे कंत्राट भेटलं आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार या वटकळी गावात झाला आहे. आणि सर्वात मोठं बोगस काम जर जलजीवन जीवनचं झालं असेल तर ते आमच्या गावात झालं आहे. आज ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून पाण्याच्या टाकीवर शोले स्टाईलनं आंदोलन करत आहोत. याची जर योग्य दखल नाही घेतली तर यापुढचं आंदोलन हे माननीय कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा हिंगोली यांच्या दालनात होईल, याची नोंद प्रशासनाने घ्यावी.